नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मराठवाड्यातला पूर ओस आता ओसरतो ओसरतो आहे, पाणी कमी होत आहे, पाणी थांबलं आहे, इकडे राजकारण सुरू झालं आहे. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी राजकारण आणू नका असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुरुवातीलाच दोन दिवसापूर्वी सांगितलं आहे. परंतु राजकारण येणार नाही तर मग ते राजकारण कसलं? राजकारण सुरू झालं आहे. पूरग्रस्तांच्या मदतीवरून बोंबाबोंब सुरू झाली आहे. महाराष्ट्र सरकारने पूरग्रस्तांना जी मदत जाहीर केली आहे आता दोन दिवसापूर्वी, तात्पुरती मदत आहे, ती तातडीची मदत आहे, पण पण ती मदत अतिशय तुटपुंजी आहे. हेक्टरी हेक्टरी म्हणजे अडीच एकराला साडेतीन ते चार हजार रुपये मदत मिळणार आहे. ती अजून म्हणजे मिळालेली नाही, मिळणार आहे, जाहीर झाली आहे. ते पोचायला, शेतकऱ्यांच्या खिशात पोचायला ती दोन चार आठ दिवस लागतीलच किमान. तर ही सरकारची मदत तुटपुंजी असं सांगून विरोधकांनी हल्लाबोल सुरू केला आहे. उबाठाचे नेते सुप्रीमो, शिवसेनेचे सुप्रीमो उद्धव ठाकरे आज मराठवाड्यात होते. आज त्यांनी पूरग्रस्त भागाचा दौरा केला. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना उद्धव ठाकरे यांनी पूरग्रस्तांना, शेतकऱ्यांना भरघोस मतदान, भरघोस मदत झाली पाहिजे हा मुद्दा जोरदारपणे लावून धरला. उद्धव ठाकरे म्हणाले की बाबा पंजाबमध्ये असाच पावसाचा प्रॉब्लेम झाला होता, त्यावेळी तिथल्या सरकारने, मी तिथे म्हणजे आप सरकार आहे, तिथे आम आदमीचं सरकार पंजाबमध्ये आहे, तर पंजाबमधल्या आम आदमीच्या सरकारने तिथल्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत केली होती. त्यामुळे आपल्याकडेही हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळायला पाहिजेत अशी जोरदार मागणी उद्धव ठाकरे यांनी केली आहे. उद्धव ठाकरे म्हणाले की बाबा आता शेतकऱ्यांना मदत योग्य वेळी कर्जमाफी करू वगैरे वगैरे म्हणतात, तर पंचांग बघून पंचांग बघून बघून तुम्ही सांगणार आहात का केव्हा कर्जमाफी करायची, केव्हा मदत करायची वगैरे वगैरे. योग्य वेळ म्हणजे या सरकारची योग्य वेळ म्हणजे केव्हा, योग्य वेळ कोणती, असा सवाल उद्धव ठाकरेंनी केला आहे. उद्धव ठाकरेंनी म्हटलं आहे की बघ करोना काळात असाच प्रॉब्लेम झाला होता. त्या काळात पी एम केअर फंड होता, प्राईम मिनिस्टर केअर फंड. त्या केअर फंडातून पैसा घ्या आणि इकडे वापरा, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, अशी जोरदार मागणी उद्धव ठाकरेंनी केली आहे. उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे की पी एम केअर फंडातून पैसे आणा. करोना काळात हा फंड निर्माण करण्यात आला होता. त्या फंडाचं पुढं काय झालं एक कुणालाच पता नाही. तर त्या फंडात पैसा आहे, तो पैसा वापरा आणि शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, असं उद्धव ठाकरे म्हणतायत. म्हणजे आता उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे की बाबा आता हे आपले अर्थमंत्री अजितदादा म्हणतायत की बाबा पैशाचं सोंग आणता येत नाही वगैरे वगैरे, लाडक्या बहिणीच्यासाठी आम्हाला इतके खर्च करावं लागत आहेत वगैरे वगैरे सांगतायत. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी म्हटलं आहे की बाबा आता केंद्र सरकारने मदत केली पाहिजे. तुमच्याकडे पैशाचा प्रॉब्लेम आहे तर तुम्ही केंद्र सरकारकडे पैसा मागा, केंद्र सरकारने मदत केली पाहिजे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं आहे की बाबा तुम्ही तिकडे तिकडे मदत मागा, पी एम केअर फंडातून पैसा मागा, सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल. बिहारमध्ये निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारने तिथल्या महिलांच्या खात्यावर पंच्याहत्तर लाख महिलांच्या खात्यात दहा दहा हजार रुपये जमा केले आहेत, स्वतःहून टाकले आहेत, असं उद्धव ठाकरे म्हणतायत. ही नवीन माहिती आहे. म्हणजे उद्धव ठाकरे म्हणतात की बघ बिहार बिहारमध्ये आता निवडणूक आहेत, त्या तोंडावर तिथल्या महिलांच्या खात्यावर दहा दहा हजार रुपये स्वतःहून सरकारने टाकले आहेत, पंच्याहत्तर लाख महिलांच्या खात्यात दहा दहा हजार रुपये टाकलेले आहेत. तर हे हे मदत करतायत, ते अशी मदत करायला पाहिजे. तर फडणवीस म्हणतात की योग्य वेळी, तर योग्य वेळ योग्य वेळ केव्हा येणार यांची, असा सवाल उद्धव ठाकरेंनी केला आहे. उद्धव ठाकरे म्हणजे पंचांग बघून सांगणार आहात का तुम्ही? मदतीची गोष्टी निघाली की लाडक्या बहिणीचं उदाहरण देतात. लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये महिन्याला मिळतात, पंधराशे रुपयात घर चालतंय का?
आणि हे जे संकट आलेलं आहे त्या संकटामध्ये शेतकऱ्यांचं सर्वच वाहून गेलं आहे, शेतकरी पाण्यात आहे. अशा वेळी सरकारने पैसा आणला पाहिजे. सरकारकडे पैसा नसेल, सरकारने केंद्र सरकारकडून आणला पाहिजे, मोदी सरकारकडून आणला पाहिजे, पी एम केअर फंडातून आणला पाहिजे. अशी जोरदार मागणी उद्धव ठाकरेंनी केली आहे. आता त्याच्यावर फडणवीस काय बोलतात ते पाहायचं आपण. पण तुम्हाला काय वाटतंय, कल्पना कशी आहे, कॉमेंट करा. नमस्कार.